काय मागणी तुम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आज छत्रपती Sambhajinagar Police आयुक्त कार्यालयात आम्ही सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं. विषय होता, या महाराष्ट्रामध्ये हे राज्य सरकार आणि गृह खातं मराठा चळवळ दडपण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मराठा तरुणांवर, मराठा आंदोलकांवर खोटे गुन्हे दाखल करून ही चळवळ, हा लढा दडपण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे. हा लढा प्रामाणिकपणे लोकशाही मार्गाने आम्हाला पुढे न्यायचा आहे. त्यामुळं हे तुमची दडपशाही आम्ही सहन करणार नाही आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, या मागणीचं निवेदन आम्ही पोलीस आयुक्तामार्फत मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे.
काल उपचार सुरू होते जरांगे पाटलावर, मात्र त्यांना अशी बातमी आली किंवा आंतरवली सराटीतले स्टेज काढण्यात येत आहे असं मध्यवर्ती गेले सुद्धा आणि पुन्हा वापरले.
बातमी खरी होती. तिथं पोलीस डिपार्टमेंट, जालन्याचे पोलीस विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी जालन्यामधील जे अंतरवाली सराटी गाव आहे त्या गावात ते गेले होते. ते स्टेज काढणार होते, परंतु जरांगे पाटील चालू सलाईन सोडून खाली आले होते आणि त्यावेळेस त्यांना जेव्हा पत्रकारांनी थांबवलं आणि मग फोन लावला, तिथल्या ते DYSPला बोलले. त्यानंतर ते म्हणे, तुम्ही जर स्टेज काढणं थांबवलं नाही तर मी इथून निघतो आणि सराटीला पोहोचतो, मग पुढच्या होणार पर्यंत तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्यावेळेस DYSP थांबले आणि त्यांचे स्टेज काढलं नाही. मग परंतु जरांगे पाटला आक्रमक पवित्रा घ्यावा लागला, त्यावेळेस ते स्टेज काढणं थांबलेलं आहे.
जरांगे पाटाला पण विरोध आहे, पण स्थानिक लेवलला तुम्हाला सुद्धा बऱ्या प्रमाणात विरोध होताना दिसत आहे.
नाही नाही, तसं काहीच प्रकार नाही. हे सकल मराठा समाजाचं बॅनर आहे आणि सकल मराठा समाजामध्ये कसला विरोध नाही आणि फूट नाही.